या पुण्याचे रेकॉर्ड नाशिक मोडते काय की बाबा.
ते म्हणताय मनोज जरांगेला म्हणा, फक्त आठच सीटा निवडून आणून दाखवा.
हॅलो. बोला ना.
तो या जिल्ह्यातले इतका बळ.
हॅलो.
तू माया काय नाद लागतो? तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी. आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आताशी नाकावर चष्मा आला, तो तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा. असला शहाणा तर राहणे नसला तर तो या सरशी देवेंद्र फडणवीसचा सुद्धा पक्ष तू संपून टाकशील. ते देवेंद्र फडणवीस बी कमी येड्या करतं का मग? ते छगन भुजबळचं ऐकून किती पैसे वाटेव, तू रेल्वे भरून आण, तुला जर नाही पाडलं तर पुन्हा हिंगोलीत यायचो नाही. महाराष्ट्रातला कोणताही नेता असो, माझ्या गोरगरीब मराठ्याला त्रास दिला की त्यो नेत्याच्या हातात राजकीय पावर ठेवायची नाही. पाडायचं म्हणजे पाडायचं, जसे मराठ्यांनी काही पाळले तसे. पुन्हा जर कुमकुमी जिरली नसली तर राहिलेल्यांची विधानसभेत जिरणार म्हणजे जिरणार, पाडणार. तू तू पेट्या पळेव, तू बोगस मतदान कर, तू काही कर, पाडणारच. नसता मराठी.